तळमळेवाडी पारडी परिसरात एका घटनेत चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा कृष्णा कुंभारे यांचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी सांगितले की मृत्यू हॉस्पिटलमध्ये झालाय. घटना पार पडलेली कुटुंबात वैयक्तिक वादातून झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. तपास अद्याप सुरू आहे आणि आरोपी ताब्यात असल्याची किंवा अन्य तपशिलीची माहिती पोलिसांनी अद्याप जाहीर केलेली नाही.
आरोपीच्या आईला मृतकाने दहा वर्षाआधी पळवून आणलं होतं आणि तो तिच्यासोबत राहत होता आणि नात्यात तो पुतण्या आहे, आरोपी मृतकच्या पुतण्या आहे, त्याच्या मोठ्या भावाच्या पुतण्या आहे. तर आईला पळवून नेलं म्हणून हा राग त्याच्या मनात होता आणि यांचे आधी पण बरेचदा भांडणं झाले. पाचपावली झाला, लकडगंजला तक्रार आहे यांची आणि तो एकमेकांना हे धमक्या द्यायच्या की तुला पाहून घेईन, तुला पाहून घेईन. आज तो तलमलेवाडी जो सिमेंट रोड आहे तिथे तो होता आणि आरोपीच्या ज्या यायचा तोच नेहमीचा रस्ता होता. आरोपीने आज शेखर वाईन शॉपमधून दारू वगैरे पिली आणि तो आपल्या घराकडे जात होता. त्यावेळेस आरोपीने मृतकला अडवून तिथं त्याच्यावर चाकूने वार केले. त्यानंतर पेट्रोलिंग करताना डीबीच्या लोकांना दिसलं, लगेच त्यांनी आमच्या डीबीच्या पार्टीने त्याला लगेच भवानी हॉस्पिटलला आणलं. भवानी हॉस्पिटलला मग आम्ही त्याला ॲडमिट केलं आणि उपचारादरम्यान नंतर मृतक एक्सेस ब्लडिंगमुळे मृत पाव पावला. हत्येचे मूळ कारण हेच आहे की मृतकाने आरोपीच्या आईला पळवून आणलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालं असं आरोपीची मानसिकता होती आणि त्या व्यतिरिक्त अजून त्यांचे काही पारिवारिक वाद होते, त्या पारिवारिक वादातून हत्या झालेली आहे.